नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, टॉपर करिअर अकॅडमीमध्ये मी प्रशांत गायकवाड सर तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करत आहे. आज आपण बघणार आहे पोलीस भरती होण्यासाठी महत्त्वाच्या म्हणजे अतिशय महत्त्वाच्या असणाऱ्या घटना, म्हणजे काय काय केल्यावर काय होऊ शकतं, सिलेक्शन होणार आहे का सिलेक्शन नाही होणार आहे, हे सगळ्याच्या सगळं ठरणार आहे हे 4 त्या 5 गोष्टींवरूनच. आणि सगळ्यात महत्त्वाची पहिली गोष्ट म्हणजे आता जे यूट्यूबला सगळ्या चॅनलवर व्हायरल होत आहे एकच की 20 मेला पोलीस भरतीचं ग्राउंड नाही. मग ग्राउंड आहे कधी? तर हे सगळे आयुक्त यूट्यूबवाले सांगतात की ग्राउंड होणार आहे जूनच्या नंतर, म्हणजे जुलैमध्ये एक एक तर म्हणतोय ऑगस्टमध्ये, एक म्हणतोय दिवाळीनंतर. एक साधी सोपी गोष्ट आहे बाबांनो, मी कालच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलंय, मी आज सुद्धा सांगतोय की जरी 20 मे ही जरी न्यूजपेपरला तारीख आलेली असली तरी मी कालच क्लिअर सांगितलंय की 4 जूनपर्यंत तरी ग्राउंड होण्याची शक्यता खूप जास्त धूसर आहे, म्हणजे होईल आणि नाही सुद्धा, अगदी 99% नाही, 1% हो. मग आता एक गोष्ट तुम्हाला मी क्लिअर सांगतो, कालच्या न्यूजपेपरला 20 मे तारीख आली आहे, आता मी सांगतोय 4 जून. का 4 जून? तर 4 जूनला इलेक्शनचा निकाल आहे आणि त्या निकालानंतर त्याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलंय की रिझल्ट झाल्यानंतर सरकार स्थायी होणार आहे, त्यांच्या निवडणूक विजयाच्या रॅली निघणार आहेत, या गोष्टीला टाइम जाणार आहे. म्हणजे साधारणतः 15 जूनपर्यंत मी 2-3 व्हिडिओमध्ये ही तारीख क्लिअरली सांगितली आहे की 15 जूनपर्यंत तरी अंदाजे ग्राउंड येणार नाही. पण चला धरून चाला, मी काल पण क्लिअर सांगितलं की 20 मे तारीख ग्राउंडची आली आहे. तू डोक्यात 20 मे ठेवायला तुला काय प्रॉब्लेम काय आहे मला ते कळना झाले. जर 20 मेला तू तयार असला तर 21 मेला येऊ दे, नाहीतर तिकडे 5 जूनला येऊ दे, तुला काहीच फरक पडत नाही. उलट तू फुल कॉन्फिडन्सनं चालणार आहेस. माझं तुझी जी तयारी होती ना ती प्रॉपर तयार होईल जर तारीख जवळची पकडलीस तर. अदरवाईज होतं काय, एक लहानपणापासूनचा बघ आपला नियम आहे. काय नियम आहे तर परीक्षा जवळ आली ना की कायम वाटत राहतं की मला अजून 2 महिने मिळायला पाहिजे होती, मला अजून 2 महिने परीक्षा लांब असायला पाहिजे होती. हे कायम वाटण्यामागचं कारणच आपली ह्युमन टेंडन्सी तीच आहे की जोपर्यंत तारीख कळत नाही तोपर्यंत पेटून उठत नाही. मग आता पेटून उठ ना, 20 मे डोक्यात ठेव, काय फरक पडतोय? 20 मेच ठेव, 21 मेला तुला ग्राउंडला जायचे नाही, 20 मेलाच तुला ग्राउंडला जायचे. एक महिना आहे, तू 3-3 4-4 वर्ष भरती करतोयस आणि तोंडावर भरती आली की तुला भीती वाटते. याचा अर्थ साधा सोपा हाच आहे की तुझी तयारी परिपक्व झालेली नाही. मग आता एक महिनाच टिल डेट ठेव आणि तयारी पूर्ण कर आणि तुझं जे स्वप्न तू बघतोयस ना, भरती भरती भरती, ज्यावेळी मोबाईल काढशील त्यावेळी ते यूट्यूब समोर येतंय आणि त्याच्यात एकच तुझा कधीही बघ तू सर्चला काय टाकलेस, सारखं पोलीस भरती, चालू घडामोडी, जनरल नॉलेज, हा प्रश्न तो प्रश्न, हे गणित ते गणित, हेच चाललेलं असतं तुझं. त्याच्यामुळे तुझ्या यूट्यूबला सुद्धा सगळं पोलीस भरतीचाच व्हिडिओ पडतं त्या. मग ते जर तुझ्या एवढं डोक्यात आहे ना तर 20 मे तारीख क्लिअर ठेव, काही फरक पडत नाही. जूनमध्ये येऊ दे, जुलैमध्ये येऊ दे, नाहीतर ऑगस्टमध्ये येऊ दे, तू तयार आहेस ना लढायला, त्याच्यामुळे हे तुझ्यासाठी फायद्याचं ठरेल. म्हणून इथनं पुढं ही तारीख फिक्स आहे, ती तारीख फिक्स आहे, या व्हिडिओकडं लक्ष देऊ नको, या व्हिडिओला बघण्यात वेळ वाया घालवू नको.
आता मी जे 3-4 मुद्दे सांगणार आहे ना ते अतिशय महत्त्वाचे आहेत. त्याच्यातला पहिला सगळ्यात इम्पॉर्टंट मुद्दा हा आहे की तू जे ग्राउंड करतोयस किंवा तू जी पोलीस भरतीची मेहनत घेतोयस किंवा तू जे अभ्यासाचं नियोजन लावलेस त्या सगळ्या गोष्टीमागचं सगळ्यात मोठा आणि एकमेव रिझन की तुझा मोबाईल वेळ वाया न घालवणे. तुझ्या मोबाईलवर तुझा सगळ्यात जास्त वेळ जातोय. तुझ्या स्वप्नातला सगळ्यात मोठा अडसर म्हणजे तुझा हा मोबाईल आहे की ज्याच्यावर तू हा व्हिडिओ बघतोयस. आता हा व्हिडिओ बघून एक गोष्ट तर क्लिअर होणार आहे, थोडाफार मोटिवेट होशील, कदाचित त्याची गरज सुद्धा असेल, पण मला हे सांगायचंय तुला की तू त्या इन्स्टाला एक रील चालू करत असशील, 5 मिनिटं बघूया म्हणण्याच्या नादात तुझे 2-2 तास गेलेले तुला कळत नाहीत. म्हणजे तुझ्या भरती होण्यातला सगळ्यात मोठा अडसर आहे तुझा मोबाईल, तो पहिला बंद करून टाक. जर तुला सिलेक्ट व्हायचा असेल तुझा वेळ वाचलाच पाहिजे आणि तो वेळ योग्य ठिकाणी गेला पाहिजे. म्हणजे वेळ घालवू नको कशातही, कशातही म्हणजे वायफट गोष्टींमध्ये वेळ वाया घालवू नको. एक तर ग्राउंड आणि दुसरं म्हणजे तुझा अभ्यास, या दोन गोष्टीवर तुझं फोकस जास्त असणं गरजेचं. आता याच्यानंतर इम्पॉर्टंट दुसरा फेज काय तुझा किंवा दुसरी गोष्ट काय, तर तू 2 टाइम ग्राउंड करत असणार आहेस. आता जर 20 मे तारीख डोक्यात ठेवली असशील तर मी मागच्या पण व्हिडिओमध्ये सांगितलंय, मी आज पण सांगतोय की सकाळचं ग्राउंड जर तू अकॅडमीत वगैरे असशील तर ठीकठाक होत असेल, आणि जर नसशील तरी सुद्धा सकाळचं ग्राउंड एवढं टाइमपासवालं होत नाही. सकाळी प्रॉपर आपण लक्ष देतो, पण सायंकाळचं मात्र ग्राउंड, तू ग्राउंडवर जातोयस 5ला आणि तू रिटर्न येतोयस माघारी 8 वाजता त्या ग्राउंडवरनं, मग 5 ते 8 तू 3 तास ग्राउंड करतोयस का? तू 3 तास ग्राउंड केलं तर तू उसेन बोल्टला मागे टाकशील, इतका तू चांगला पळशील. मग तू इतक्या वेळ प्रॅक्टिस करत नाहीस, जास्तीत जास्त 5 ते 6 पर्यंत तुझं प्रॅक्टिस, आणि तिथनं पुढचे 2 तास तुझा गॉसिपमध्ये जातोय. याला सांग गोळा टाकायला, त्याला सांग गोळा टाकायला, ह्याच्याशी गप्पा मारीत बस, तू फॉर्म कुठं भरलाय, हिथं पेपर असं येणार आहे, हिथं जागा इतक्या होत्या, हिथं फॉर्म इतकं आलं ते, तुझा ह्याच्यावरच साधारणतः रोजचं 2 तास तिथं जातं या. त्याच्यामुळे ती एक गोष्ट थांबव. सायंकाळचं ग्राउंड आहे ना, एक 2-4 मित्र असाल तर 5 ते 6 पर्यंत ग्राउंड, 6ला माघारी या, 6:30 7 पर्यंत फ्रेश, आणि पुन्हा अभ्यासाला बसा ते 10 वाजेपर्यंत. तिथनं पुढं जेवण करा, त्याच्यानंतर 2 पेपर सोडवा आणि झोपा, त्याच्यानंतर सकाळी उठा, सेम रुटीन चालू ठेवा, पण इथला वेळ तुमचा वाचला पाहिजे. दुसरी गोष्ट, ग्राउंडवर वायपट वेळ घालवताय तो वेळ घालवू नका. पहिला मोबाईलचा यूज खूप जास्त कमी करा. दुसरी गोष्ट, ग्राउंडवरचा वेळ वाया घालवू नका. आता ह्याच्यानंतर तिसरी गोष्ट की जे सगळ्या पोरांना जवळजवळ भरती करणाऱ्या 100% पैकी 90% पोरांना ह्या गोष्टीची भीती असते आणि तीच तुम्हाला सुद्धा भीती असणार आहे की नेमकं ग्राउंड जवळ आलं की धडकन वाढायला सुरुवात, पेपर जवळ आला की धडकन वाढायला सुरुवात. हे होण्यामागचं सगळ्यात मोठं कारण आहे तुझी तयारी परिपक्व नव्हती. म्हणून आत्तापासूनच सांगतोय की ग्राउंड आणि तुझी लेखी ह्याचं योग्य मार्गदर्शन घे. तुला ग्राउंडमध्ये प्रॉपर तुझी टेस्ट दिली गेली पाहिजे. कमीत कमी 15 दिवसातनं एकदा तुझा डेमो आला पाहिजे. लेखी परीक्षेचं सुद्धा तेच कन्सेप्ट आहे. तू रोज 2 ते 3 पेपर सोडवलेच पाहिजेत. आणि जर जुना विद्यार्थी असशील, 2-3 वर्षाचा अभ्यास, तर तू कमीत कमी 4 पेपर रोज सोडवलेच पाहिजेत. तुला अभ्यासाला काही जास्त काही वाचायला आहे नाही पोलीस भरतीला. एकनाथ पाटलाचा ठोकळा, सह्याद्रीचा ठोकळा कव्हर केला, प्रकाश गायकवाडचं पुस्तक कव्हर केलं, बास, जनरल नॉलेज कव्हर झाला. गणित, बुद्धिमत्ता, मराठी ती ठराविक पुस्तक आहे, ती मी मागं पण सांगितली ती. या मग आता राहतंय काय, तर झाकली मूठ 1.25 लाखाची राहती या. झाकली मूठ 1.25 लाखाची म्हणजे काय, तर मी ग्राउंड आल्यावर धावतो, मी पेपर फायनल आल्यावर धावतो, मी तोपर्यंत काय कुणाला माझं ग्राउंड धावणार नाही. तुझं ग्राउंड बघायला टाइम कुणाला आहे? त्याच्यामुळे तुझं ग्राउंड तूच बघायचे आणि ते धावतूवाली गोष्ट सोडून दे की मी ग्राउंड आल्यावर फायनलला बघा कसं बिरकीट करतो. अरे तुला फायनल आल्यावर डोसकं एवढं जागेवर येतं की माघारी येतो आपण रडत. त्याच्यामुळे सांगतोय की झाकली मूठ ओपन, तुझं ग्राउंड किती आहे, तुझी लेखी किती आहे, तुझं तुला आरसा 15 दिवसात एकदा कळाला पाहिजे. आणि त्या भ्रमात राहायचं नाही की माझं भरतीला एवढं टायमिंग पडलेलं मागच्या वर्षी, मग यंदाच्या वर्षी त्याच्या बी आता येणार, त्याच्यामुळे मी टायमिंग काढणार ते डायरेक्ट भरतीलाच. असल्या नादाला लागायचं नाही. प्रॉपर ग्राउंडचं तुझं डेमो 15 दिवसातनं एकदा तू दिलाच पाहिजेस, कारण त्या नादानं तुझा कॉन्फिडन्स वाढायला मदत होती. जर कमी असेल तर आपलं आपल्याला कळून जातं आणि त्याच्यानंतर आपण त्याच्या प्रगतीला लागतो. म्हणून ही तिसरी गोष्ट सांगितली की झाकली मूठ 1.25 लाखाची ठेवू नकोस, ही ओपन कर, त्यावेळी तुझं तुला ग्राउंड कळणार आहे, तुझा तुला पेपर कळणार आहे आणि तू सिलेक्ट होणार आहेस. <clears throat> झालं, पहिलं सांगितलं वायफट वेळ घालवायचा नाही, दुसरं सांगितलं मोबाईलचा यूज कमी करायचा आहे, तिसरा सांगितलं झाकली मूठ 1.25 लाखाची ठेवायची नाही. आणि या सगळ्याही पेक्षा सगळ्यात जास्त महत्त्वाची कुठली गोष्ट आहे तर तुझा फोकस. तुझा फोकस तुझ्या स्वतःच्या प्रगतीवरच असला पाहिजे. पोलीस भरती या क्षेत्रामध्ये इतकी भंगार पोरं भरलेली आहे ती, काही पोरं नो डाऊट एकमेकाला लय चांगली मदत करते ती, पण काही पोरांना एकमेकाची प्रगती बघवत नाही. त्याच्यामुळं सांगतोय की दुसऱ्याच्या नादाला लागायचं नाही. तुझा फोकस तुझा स्वतःवरच असला पाहिजे. दुसऱ्याचं ग्राउंड वाढलं, त्याचं ग्राउंड कमी झालं, त्याच्याशी तुला काही घेणं देणं नाही, कारण तो तुझा कॉम्पिटिटरच आहे. तू एक गोष्ट कायम लक्षात ठेव, तू अकॅडमीत प्रॅक्टिस करत असशील, घरी प्रॅक्टिस करत असशील, मित्रांच्यात असशील, तर तुला जाणवलं बी असेल, एक दोन भरत्या जर तू केल्या असशील ना, तर असं होतं की एकत्र प्रॅक्टिस करणारा मित्र समजा आपल्या पुढं निघून गेला, समजा पुढं निघून गेला आणि आपण मागं असू, आणि आपल्याला मागं असून सुद्धा जर त्याच्यापेक्षा 2 मार्क स्टॉपवॉचमध्ये गफलत झाल्यामुळे जास्त पडली आणि त्याला जर 2 मार्क किंवा आपल्या एवढीच त्याला मार्क पडली पण तो आपल्या पुढं होता, तर तो पोरगा तिथं त्या अधिकाऱ्यांबरोबर हुज्जत घालतो. तो म्हणतो ह्यो माझ्या मागं होता तरी ह्याला माझी एवढी मार्क कशी काय पडली.
म्हणजे कालपर्यंत तुम्ही एका ताटात जेवायचा, पण तिथं तो तुझा मित्र राहणार नाही. त्याच्यामुळं तुझा फोकस हा स्वतःच्या प्रगतीवरच कर, दुसऱ्याला तू तत्वज्ञान सांगत बसू नको. नाहीतर मी ह्या पुरीला गोळा शिकवला, तिचा आउट ऑफ गेला, ह्या पुरीला 800 शिकवलं, तिचा आउट ऑफ बसलं, आणि तुझं टायमिंग 7.5 1600 मीटरचं, मेला मग तू ठार. त्याच्यामुळं मी क्लिअर सांगतोय की दुसऱ्या कोणाकडेही लक्ष न देता स्वतःवर फोकस करा. आणि ह्याच्याही पेक्षा अजून सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की निष्ठा. ही निष्ठा तुमच्याजवळ असलीच पाहिजे. तुम्ही जर ग्राउंडवर प्रॅक्टिस करत असाल तर नुसतं ग्राउंडला ह्या पायानं पाया पडतोया, ह्या पायानं पाया पडतोया, डोसकं टिकवतोया आणि ग्राउंडवर जाऊन पुरींकडे बघत बसलाया, तर ते ग्राउंड तुला तथास्तु म्हणणार नाही. त्याच्यामुळं क्लिअर लक्षात ठेव, ग्राउंडवर जा, पाया पड, पण ग्राउंडवर मात्र प्रामाणिकपणे घाम गाळ. तुझं प्रामाणिकपणा ग्राउंड बघणार आहे, त्या ग्राउंडवर तुझी निष्ठा असली पाहिजे. ज्या लायब्ररीमध्ये अभ्यास करतोय तिथं तू पोरींकडे बघायला जाणार नाहीस, त्या पुस्तकावर डोकं ठेवून तू झोपणार नाहीस, तर तुझी त्या पुस्तकावर, त्या लायब्ररीवर, त्या डेस्कवर निष्ठा आहे तर ते तुला तथास्तु म्हणणार आहे. ज्या अकॅडमीत अभ्यास करत असशील, जिथं लेक्चर्स करत असशील, तिथं सुद्धा असलं उद्योग करत बसू नको, नाहीतर तू राहिला हे विधिलिखित सत्य, तू राहणारच आणि अशीच गबाळी राहणार आहे ती. त्याच्यामुळे सांगतोय, निष्ठा ठेवा, प्रामाणिकपणे करा, देवावर श्रद्धा ठेवा, आईबापाचं कष्ट आठवा आणि स्वतःची मेहनत इतकी जास्त करा की तुम्हाला मेहनत घेत असताना सिलेक्ट झालेल्याचा अनुभव यायला पाहिजे. की तुम्ही ज्यावेळी दिवसाचं रुटीन कंप्लीट केलं, सकाळी 6ला पीटीला पोचला, 8ला माघारी आला, त्याच्यानंतर अभ्यासाला बसला, अभ्यास केला, डाएट झाला, त्याच्यानंतर दुपारचं जेवण झालं, पुन्हा 1 तास झोपला, पुन्हा ग्राउंडला गेला, पुन्हा त्याच्यानंतर माघारी येऊन डाएट केला, पुन्हा अभ्यासाला बसला आणि रात्रीच्या 11:30-12ला झोपला. आता झोपला ना तर झोपल्या झोपल्या डायरेक्ट तुम्हाला काय असं नाही की तुम्ही 2 मिनिटातच तुम्हाला झोप लागती, असं कधीही होत नाही. मग त्या दरम्यान झोप लागायच्या अगोदरच्या टायमिंगला काय करायचं असतं, तर दिवसभर जे आपण रुटीन केलंय अख्खा दिवस, त्या दिवसाचं सगळं रुटीन आठवायचं. मी सकाळी उठल्यापासून काय केलं आज, मी सकाळी 6ला उठलो, ग्राउंडला गेलो, ग्राउंडवर लय मेहनत घेतली, सगळ्यात भारी आज मी पळालो, गोळा चांगला टाकला, वर्कआउट केला, त्याच्यानंतर माघारी आलो, फ्रेश झालो, डाएट केला, अभ्यासाला बसलो, कुठला विषय वाचला, इतिहास वाचला, भूगोल वाचला, राज्यघटना, जे वाचलं ते आठवायचा प्रयत्न करायचा. त्याच्यानंतर पुढे गेल्यावर काय केलं, पुन्हा दुपारचं जेवण झालं, पुन्हा 1 तास झोपलो, त्याच्यानंतर पुन्हा उठलो, फ्रेश झालो, ग्राउंडला जाऊन आलो, पुन्हा माघारून अभ्यासाला बसलो, पुन्हा काय वाचलं ते पुन्हा आठवायचं आणि मग त्याच्यानंतर 2-4 प्रश्नपत्रिका सोडवल्या आणि मी आता झोपलोय. मग माझा आजचा दिवस प्रामाणिक होता का?
हे स्वतःला विचारा. आणि जर प्रामाणिक होता तर समाधानाची झोप घ्या, आणि जर प्रामाणिक न होता तर कमीत कमी उद्या उठून मी प्रामाणिकपणे करीन. मी आजच्या दिवसात फोन किती वापरला हे सुद्धा नीट बघा. जर प्रमाण कमी झाला असेल तर नक्की हा व्हिडिओ तुम्हाला इफेक्टिव्ह ठरेल. जर या व्हिडिओनं एका जरी पोराचं भलं होणार असेल तर मला येणाऱ्या घामाचं मी चीज झाला असं समजीन. आणि ह्याच्यातनं दुसरं कुठलंही नाही. बाकीचे व्हिडिओ बघा जरा तुम्ही, व्हिडिओच्या सुरुवातीलाच त्यांच्या टेस्ट सिरीज लावा, ही पुस्तकं इकत घ्या, ती पुस्तकं इकत घ्या, माझी या अकॅडमी आहे, माझी त्या अकॅडमी आहे. आपल्या व्हिडिओमध्ये कधीच कधीच सांगतोय आम्ही, आज सबस्क्रायबर कमी असू द्या जास्त असू द्या, उद्या जास्त होतील, पण कधीच हे असलं बकवासपणा बघायला भेटणार नाही. मला एकच कळतं की जर या व्हिडिओमुळे एक दोन पोरांचं जरी भलं होत असेल ना तरी ते पुण्य माझ्या गाठीशी आहे. म्हणून मी सांगतोय की हे सगळं फॉलो करा बाबांनो, प्रामाणिक राहा, निष्ठा जपा आणि या सगळ्या गोष्टी फॉलो करा. आंबेडकरांनी क्लिअरली सांगितलंय की वाचन मनाला अन्न पुरवतं, त्या अन्नाचं श्रवण केलं तरच ते पचतं आणि अन्न पचलं तरच बुद्धी प्रगत होते. म्हणून जे मी शेवटला म्हणलं ना की चिंतन का वाचन मनाला अन्न पुरवतं, त्या अन्नाचं श्रवण केलं तरच ते पचतं. म्हणजे काय, तू जे वाचलंयस ना त्याचं तू चिंतन केलं पाहिजेस. काय काय वाचलं, हां मग महाराष्ट्राची स्थापना 1 मे 1960ला यशवंतराव चव्हाण, वसंतराव नाईक, त्याच्यानंतर महाराष्ट्राची पहिली महिला मुख्यमंत्री बनलीच नाही, राज्यपाल बनली, मग कोण होती, विजयालक्ष्मी होती, कधी होती, मग ती 62पासून 64 पर्यंत होती का, मग ते सगळं जे तू वाचलेलं असशील ते तुला आठवायला लागलं पाहिजे. आणि आठवायला लागलं ना की 1,00,000% फिक्स आहे की तुझ्या डोक्यात ती क्लिअर बसलंय, पेपरला प्रश्न कसा बी फिरू दे तुला मात्र त्याचं उत्तर निघणार आहे. त्याच्यामुळे हे चिंतन खूप गरजेचं आहे आणि आत्मचिंतनच आपल्यामध्ये बदल घडवतं. मोबाईलचा यूज खरंच बाळा कमी कर, कारण आताचं क्षेत्र. आणि दुसरी गोष्ट ही की बाकीचं ग्राउंड कधी येणार आहे, माझा पेपर कधी होणार आहे, तुम्ही वायबल व्हायला गरजच नाही. मी बरेच व्हिडिओ बघितले, मुलांना वायबल केलं जात आहे. अरे मुलगा काय अंगणवाडीत आहे का ते वायबल व्हायला, त्याला चॉकलेट दावले आणि ती फिरतंय त्या चॉकलेटच्या मागं. मुलगा आता नेमतं नाही, त्याला आता कळतंय, त्याचं लगीन लावून द्यायचे या. मग आता लगीन लावून काय नेमत्या पोराचं लगीन लावून देता का? मला सांगायचं हे की तू एवढा येडपाट नाहीस की तुला कोण वायबल करेल, तू अख्ख्या गावाला वायबल करून सोडले यास. त्याच्यामुळं क्लिअर सांगतोय की ग्राउंड कधी मॅटरच नाही करत. मी म्हणतोय ना 4 जूनच्या नंतर तू तयारी 20 मेलाच कर, तुझं ग्राउंड 20 मेलाच आहे. तू 20 मेला 45-47 मार्क पाडायची, ती खतम बात. त्याच्यानंतर मग 21ला येऊ दे, नाहीतर मग तिकडं ऑक्टोबरमध्ये येऊ दे, तुला काय फरक पडत नाही. तिथनं पुढं तुझी प्रगती कंटिन्यू करत ठेव. बाकीच्या पोरांपेक्षा 4 मार्क तू जास्तच घेणार.
आणि तू सिलेक्ट बी होणार, बास ना. मग तुला काय वायबल करायचा विषय येतोय? त्याच्यामुळे प्रामाणिकपणे सांगतोय, मन लावून ह्या गोष्टी फॉलो करा. सिलेक्ट होण्यामागचा अडथळा जो काय तुमचा असेल तो पूर्ण दूर करून टाका. लपडी लुपडी या नादाला लागू नका. शुद्ध मराठीमध्ये सांगणं, सिलेक्ट झाला ॲटोमॅटिक लग्न होऊन जातं, पण तोपर्यंत कुठल्याही नादाला लागू नका. प्रामाणिकपणे कष्ट करा, आउटपुट तुम्हाला मिळणारच आहे. चला ठीक आहे, thank you.